आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरात सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या तसेच घाण करणाऱ्या लोकांवर दंडात्मक कारवाई करा. दंड भरण्यास नकार देत असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, असा आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बैठकीत आरोग्य निरीक्षकांना दिले आहेत. सोलापूर शहरातील स्वच्छता मोहीम तसेच स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर राखण्यासाठी महापालिका आयुक्तांनी सोमवारी सायंकाळी महापालिकेत सर्व आरोग्य निरीक्षक, मुख्य आरोग्य निरीक्षक यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत आयुक्तांनी हे आदेश दिलेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सोलापूर शहरात सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी, तसेच प्रसंगी पोलिसात गुन्हे दाखल करण्यात यावेत, असे सक्त आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी दिले. यावेळी आयुक्तांनी स्वच्छता मोहिमेचाही आढावा घेतला. दरम्यान महापालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये दिनांक 1 ते 7 जुलै 2025 दरम्यान 7 दिवसात एकूण 441 लोकांवर दंडात्मक कारवाई करून 98,600 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. सोमवार दिनांक 7 जुलै रोजी एकूण 62 टन कचरा संकलित करण्यात आला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.